या सगळ्यामध्ये म्हणजे आता हे <clears throat> तुमच्या राजकीय करिअरमधल्या सुरुवातीच्या काही गोष्टी आहेत. मला तुमच्या जिल्ह्यातल्या पण एक दोन गोष्टींवरती बोलायचं आहे. म्हणजे आपण वेगळ्या नेत्यांसोबत बोलत असताना तुमचं आणि रावसाहेब दानवेंचं नातं त्याचं डिकोड करणं खूप कठीण आहे. अप डाऊन अप डाऊन, कधी चांगलं असतं, कधी गळाभेट होते, कधी विरोधात असते. हे असं का होतं नेमकं? विधानसभेला वेगळं, लोकसभेला वेगळं?
हे बघा, रावसाहेब दानवे आणि आम्ही सोबतचेच,
हम्म.
ते वयाने थोडेफार जास्त आहे माझ्यापेक्षा, पण विधानसभेमध्ये आम्ही सोबत गेलेलो आहे.
हम्म. हम्म.
आणि रावसाहेब दानवे खूप चांगला होता अगोदर,
हम्म.
आमचं एवढं चांगलं होतं ना रावसाहेब दानवेचं, आमचं इतकं इतका चांगलं होतं, आमचं इतकं जोडायचं.
हम्म.
आणि आमच्या संबंधामुळंच जिल्ह्यामध्ये एक हाती सत्ता आम्ही कधी बाहेर जाऊन दिली नाही. हा माणूस बिघडला कुठे?
हम्म.
हा माणूस पक्षाचा अध्यक्ष झाला,
हम्म.
आम्हाला आनंद झाला की आपला मित्र अध्यक्ष झाला. आणि मग तिथून काहीतरी याच्या मनाच्या माणसाच्या मनामध्ये शिजायला लागलं आणि त्यातून मग थोडीशी खटास ज्याला म्हणता येईल की ती आमच्या मनामध्ये निर्माण झाली, त्यांच्या मनात त्यांच्या मनात निर्माण झाली.
हम्म.
आणि मग ते माघारी त्यांचं बोलणं हे सर्व वाढत गेलं आणि ते सर्व कानावर येत होतं.
हम्म.
तर मी म्हणलो आपला मित्र आपल्याविषयी असं का बोलतो?
हम्म.
त्यांना दोन तीन वेळेस मी जा विचारलं, तू असं का बोलतो माझ्या विरोधामध्ये, तू असं का सांगतो? ते तुला कोणी काही सांगतो, तू काही भयकवतो आपलं. आमचं बोलणं एकेरीच असतं दोघांचं, रावसाहेबचं माझं बोलणं दोघांचं एकेरीच आहे.
हां, हां, हां. बरोबर.
असं काय म्हणजे आम्ही अरे तुरे एकमेकाला बोलू शकतो आणि बोलतोही बाहेर अरे तुरे एकमेकाला.
हम्म. हम्म.
तर आम्ही मी विचारतो तू असं का वागतो रे बाबा? तो ते तू तसं वागतो म्हणून मी असं वागतो.
हम्म.
तर हे मला असं वाटतं काही लोकांनी गैरसमज निर्माण करून दिले होते, काही त्यांच्याही डोक्यात होतं काही, परंतु मित्र बदलला एवढंच मी म्हणू शकतो,
मित्र बदलला.
एवढंच मी म्हणू शकतो.
आणि विधानसभेला त्यांच्या भावाने जेव्हा फॉर्म भरला होता इथे तुमच्या विरोधात, तेव्हा तो फॉर्म आपोआप मागे घेतला गेला. म्हणजे तुम्ही तर असं कळतं की कोणाला विनंती केली नव्हती किंवा काहीच केलं नव्हतं, पण ते पडद्यामागे काय घडलं त्या दोन दिवसात?
अजिबात नाही, अजिबात नाही. मी मी तर म्हणतो तो भरा
पण पडद्यामागे काय घडलं त्या दोन दिवसात?
नाही, माझी तयारी पूर्ण होती. कोणी जरी असं आलं असतं तर मी सर्वांना आडवं करणार होतो यावेळेस.
हम्म.
माझी पूर्ण तयारी होती यावेळेस, काय प्रश्नच नाही.
हां.
मी कोणाला मिनतवारी करायला गेलो नाही की वापस घ्या कोणी फॉर्म.
हम्म. पण पडद्यामागे काहीतरी ह्या घडामोडी घडल्या असतील, त्या तर तुमच्यापर्यंत पोहोचल्या असतील.
हो, कदाचित त्यांना असं वाटलं असेल की हा भाऊ उभा राहिल्यामुळं अर्जुन खोतकर एक साईड निघून जाईल, त्यामुळे त्यांनी वापस घेतला फॉर्म तो.
हां. हां. आणि ह्या विधानसभेला किंवा इथून मागच्या बऱ्याच निवडणुका तुम्ही ज्यांच्या विरोधात लढत आला, तुमचे मित्र वर्गमित्र होते ते, आणि तुम्ही पुढे एकत्र म्हणजे राजकारणात एकत्र आणि शाळेत एकत्र होता समजा. पण आता ते अडचण अशी की ते आता युतीतच आलेत. आता कसं हे जमणार आहे जिल्ह्यात?
हो, जमायला काय झालं नाही, त्यांना माझं काम करावं लागेल.
त्यांना तुमचं काम करावं लागेल.
<laughs> मग अर्थातच करावं लागेल.
आणि जर त्यांनी हां.
आता विधानसभेला जागा ही शिवसेनेची आहे आणि मग शिवसेनेला कॅन्डिडेट अर्थातच मी असणार आहे, तेव्हा माझा प्रचारक म्हणून त्यांना काम करावं लागेल.
हां. म्हणजे आता वर्गमित्राला तुमचा प्रचार करावा लागेल.
मग आता ते त्यांनी ठरवावं काय.
कारण तुमच्या दोघातली जी काही जुगलबंदी आहे, टीका, आरोप, प्रत्यारोप हे गेल्या कित्येक दिवसापासून बघत आलोय आम्ही. आणि आता तुम्ही युतीत राहूनच परत हे परत चालू राहणार आहे.
नाही, आता काय काळाच्या याच्यात काय लपलेलं आहे मला काही माहीत नाही, परंतु आता आले तर मला असं वाटतं की आता ठीक आहे, जे पार्टी निर्णय घेईल दोन्ही मिळून ते पाहू.
हां. हं.